संत गोरा कुंभारांच्या अभंगाच्या ओव्या खरं तर अद्वैत भाव म्हणजे निर्गुण सगुण एकटत्व समजावून सांगतात. जेव्हा डोळ्यातील भेद नाहीसा होतो, तेव्हा सर्वत्र फक्त हरी दिसतो. निर्गुणाचा संत धरला जो आवडी, तेणे केले देशधडी आपणासी. अनेकत्व नेले अनेकत्व नेले, एकले सांडिले निरंजनी. एकात पाहता अवघेंची लटिक्य, जय पाह्य तितुक्य रूप तुझ्य. म्हणे गोरा कुंभार ऐका नामदेव, तुहमा आम्हा नानू कैचे कोण. एक निर्गुणाचा संत धरला जो आवडी, तेणे केले देशधडी आपणासी. अर्थ, जो भक्त निर्गुण परमेश्वराशी गुणरहित निराकार प्रेमाने एकरूप होतो, तो स्वतःच या संसारसागरावर विजय मिळवतो. दोन अनेकत्व नेले अनेकत्व नेले, एकले सांडिले निरंजनी. अर्थ, अनेकत्व म्हणजे भेदभाव, भिन्नतेची दृष्टी. ती दृष्टी संपते, फक्त एकच निरंकारी निरंजन ईश्वर सर्वत्र दिसतो. तीन एकता पाहता अवघेंची लटिक्य, जय पाह्य तितुक्य रूप तुझ्य. अर्थ, जेव्हा भक्ताला सर्वत्र एकत्व दिसते, तेव्हा त्याला जिथे पाहिल तिथे केवळ परमेश्वराचेच रूप दिसते. सृष्टीतील प्रत्येक गोष्ट भगवंताचीच भासते. चार म्हणे गोरा कुंभार ऐका नामदेव, तुहमा आम्हा नानू कैचे कोण. अर्थ, शेवटी गोरा कुंभार म्हणतो, नामदेवा, जेव्हा सगळं ईश्वररूप दिसतं तेव्हा तू मी असं वेगळेपण उरत नाही. मग आपल्याला नानू ओळख याचा उपयोगच उरत नाही. या अभंगात संत गोरा कुंभार सांगतात की खरी भक्ती ही भेदभाव संपवते. निर्गुणाशी एकरूप झाल्यावर आपण तू, मी, माझं, तुझं असं काही राहत नाही. सर्वत्र एकच ईश्वररूप आहे आणि तो अनुभव म्हणजेच खरी मुक्ती. श्रीराम कृष्ण हरी.